सांगू कसं पोटी माझ्या भराय गोळा. अजय भोईर, पेण, खरोशी.
नमस्कार. फार वेळ काही घेणार नाही, मी कवी आहे, राजकारणी नाही. कविता, कवितेचं शीर्षक आहे जगूया. माणसं आहोत, जमलं तर जगूया. कडाक्याच्या उन्हा माग सावली सुटते र, सुकलेल्या झाडाला बी पालवी फुटते र. कडाक्याच्या उन्हा माग सावली सुटते र, सुकलेल्या झाडाला बी पालवी फुटते र. दोराला गाठ मारून, दोराला गाठ मारून प्रश्न सुटत नाही र. दोराला गाठ मारून प्रश्न सुटत नाही र. लढायाच हाय गड्या मरायाच नाय र. लढायाच हाय गड्या मरायाच नाय र. भेगालेल्या भुई परी बापाच पायर, भेगालेल्या भुई परी बापाच पायर, कशी जगल तुझ्या विना येड्या तुझी मायर.
वा वा
भेगालेल्या भुई परी बापाच पायर, कशी जगल तुझ्या विना येड्या तुझी मायर. बाभळीला जीवा टांगून, बाभळीला जीवा टांगून दुष्काळ सरत नाही र. लढायाच हाय गड्या मरायाच नाय र. लढायाच हाय गड्या मरायाच नाय र. नापास झालं प्रेम फसलं, बायको गेली सोडून. बापाची चप्पल घालायच्या वयात मुला मुलगा जेव्हा फाशी घेतो, यासारखं या जगात वाईट काही नाहीये. आणि ह्याची कारण जर का प्रेम आणि जं-, जंगली रमी सर्कलवरती रमी खेळून जर का आम्ही आत्महत्या करत असू तर ह्यापेक्षा बापाच्या वाट्याला दुःखही नाहीये. नापास झाला प्रेम फसलं, बायको गेली सोडून, नोकरी गेली धंदा बसला, कर्ज गेलं वाढून, अडचणींची आधी मोठी नवा धडा लिवकीर. जीवाचा घात करून, जीवाचा घात करून सुख येत नाही र. लढायाच हाय गड्या मरायाच नाय र.
वा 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 वा.
लढायाच हाय गड्या मरायाच नाय र. विळखा जरी पायाला पंखात बल गरुड तू, विळखा जरी पायाला पंखात बळ गरुड तू, रात्री उजेड करशील उन्हातला दिवा तू. विळखा जरी पायाला पंखात बल गरुड तू, रात्री उजेड करशील उन्हातला दिवा तू. असं ठेवा जगण्याची, असं ठेवा जगण्याची पुन्हा येण नाही र. लढायाच हाय गड्या मरायाच नाय र. लढायाच हाय गड्या मरायाच नाय र. धन्यवाद.
धन्यवाद अजय.